अरहंत वग्गो. जीवक वैद्याची कथा. शोकरहित व्यक्तीला दुःख नसते. गती धिन्नो गत धिन्नो विशोकस्सं विप्पमुत्तस्स सब्बधी सब्बगंधप्प हीनस्स परिडाहो न विज्जती. ज्याने जीवन मार्ग सुनिश्चित केला आहे, जो शोकरहित व सर्व प्रकारे मुक्त झाला आहे, ज्याच्या सर्व गात्रांना शारीरिक वासनेचा उबग आला आहे, जो मुक्त झाला आहे, त्याला कोणीही दुखी करू शकत नाही. गाथा कथा अशी आहे. देवदत्त हा प्रथमपासूनच तथागतांचा द्वेष करीत होता. देवदत्त हा प्रथमपासूनच तथागतांचा द्वेष करीत होता. तथागतांनी सारीपुत्त व महामोग्गलान संघप्रमुख केले, परंतु ते पद आपल्याला दिले नाही, म्हणून देवदत्ताला त्याचा अतिशय राग आला. त्यामुळे त्याने बुद्धाला ठार मारण्याचा निश्चय केला. पा, राग गेला काय?
नाही.
राजपाट सोडलं का बाबा? तूच पाद, तू योग्यता असन तू ते राजपाट घेऊन घेशील, पण त्याची योग्यता नव्हती, तेही काय त्याला भेटलं नाही. मग तो इकडं आला आणि इकडे त्याचा राग काही गेला नाही.
गेलं.
<clears throat> त्यामुळे त्याने बुद्धाला ठार मारण्याचा निश्चय केला. एके दिवशी बुद्ध गृध्रकूट पर्वताच्या पायथ्याशी एरझारा करीत होते, तेव्हा देवदत्त पर्वतावर चढला आणि तथागतांचे प्राण घेण्याच्या हेतूने शिखरावरून एक मोठा दगड लोटून दिला. तो दगड खाली येताना एका मोठ्या दगडावर आदळल्याने त्याचे अनेक तुकडे झाले. त्यातील एक लहान तुकडा बुद्धाच्या पायाच्या अंगठ्याला लागला. त्यामुळे अंगठ्याला जखम झाली आणि त्यातून रक्त वाहू लागले. तेव्हा तथागतांनी भिक्षूला बोलावले आणि जीवककडे घेऊन जाण्याची सूचना केली. जीवक हा राजगृह येथील प्रसिद्ध वैद्य असून बुद्धाचा शिष्य होता. भिक्षूंनी तथागतांना जीवककडे आम्रवनात आणले असता अंगठ्यावर मलमपट्टी करून तो तथागतांना म्हणाला, भंते, मला राजगृहातील इतर आजारी लोकांना पाहायचे आहे आणि त्यांना पाहून येईपर्यंत अंगठ्यावरील बांधलेली पट्टी तशीच राहू द्यावी, असे म्हणून तो राजगृहाकडे निघून गेला. राजगृहातील आजारी माणसाची तपासणी करता करता बराच वेळ निघून गेला. त्यानंतर तो तथागतांकडे जाण्यास निघाला, परंतु नगराचे सर्व द्वार बंद झाले होते. त्यामुळे तो बुद्धाकडे जाऊ शकला नाही. जीवकच्या मनात विचार आला की त्यांच्या अंगठ्याची पट्टी जर काढली नाही तर रात्र तर त्यांना रात्रभर वेदना होईल तर त्यांना रात्रभर वेदना होईल. बुद्धांनी आनंद स्थविराला बोलावून म्हटले की, आनंद, जीवक येथे येणार होता, परंतु नगराचे द्वार बंद झाल्या कारणाने तो येऊ शकणार नाही. भगवंतांनी जाणलं. त्यामुळे माझ्या अंगठ्याची पट्टी तू काढून टाक. तथागतांच्या सांगण्यावरून आनंदाने पट्टी काढून टाकली. अंगठ्याची जखम सुकली होती. जीवक दुसऱ्या दिवशी पहाटेच तथागतांकडे आला आणि विचारले की, भंते, तुमच्या शरीराला वेदना होत आहेत का? त्यावर तथागत म्हणाले, जीवक, जेव्हापासून मला बोधिप्राप्ती झाली त्या दिवसापासून मला दुःख, कष्ट आणि त्रास होत नाही. तेव्हा तथागतांनी ही गाथा म्हटली. तात्पर्य, व्यक्तीने मोहपाशातून हळूहळू दूर व्हावे, भौतिक सुखात रममाण होऊ नये, आवश्यक तेवढ्या गरजांवर लक्ष द्यावे. असे केल्यास दुःख कमी होऊ शकते. म्हणून भगवंतांनी म्हटलेलं आहे तिथं, शोकरहित व्यक्तीला दुःख होत नाही. जरी त्यांना तो दगडाचा चिपुरा लागला, त्यांना वेदना झाल्या नाही, पण त्याची मलमपट्टी करणं हे कर्तव्य असते. त्यांनी ते कर्तव्य पार पाडले. तर ती अवस्था होती त्यांची निब्बाणाची. तर निब्बाणाची अवस्था ही फार परिश्रमानं प्राप्त होते. ती लय मोठी अवस्था आहे. ती त्याला अनेक याच्यातून पार होऊन जावं लागते. त्याचे पंचशील, अष्टशील, दहा दसशील, दहा पारामिता, चार आर्य सत्य, आर्य अष्टांगिक मार्ग, अनेक असं ते तेच ते पंचशीलच पार नाही होत माणसाचं, पाचशीलच पार नाही होत. कारण पाचशीलच पार नाही होत तिकडं लय दुष् गोष्टी होत्या. त्यातली त्यातली मेन आहे त्या शिलामध्ये का त्या शिलाचे जे भाग आहे, मुसावादा वीरमणी सिक्खापदं समाधी आम्ही, म्हणजे खोटं बोलू नये.
लंबा सफर आहे तो.
आणि त्यामध्ये ही येते अजून का विनाकारण त्याच्यामध्ये कोणाची निंदा करू नये, ते पण त्याच्यामध्ये अर्थ जोडलेला आहे. पण तसं होत राहते, माहीत नसते काहीच बोलून दिलं, माहीत नसते काहीच बोलून दिलं, माहीत नसते काहीच बोलून दिलं, तर त्यामुळे का नाही सर्व नुकसान होत राहते, नुकसान. आणि मग ती जे पंचशीलच पार होत नाही, त्यामुळे तिकडं जाण्याचा मार्ग उडत उरत नाही. म्हणून ह्या सगळ्या बाबी आपण समजून घेतल्या पाहिजे. म्हणून भगवंतांनी ती अवस्था प्राप्त केली होती, ती आपण सर्वांनी प्राप्त केली पाहिजे. तर ही ती आशा बाळगायची,
होईन तो. आपल्या मनावर आहे.
ती आशा बाळगायची प्राप्त करण्याची. इथेच थांबतो. साधू साधू साधू.